मराठी कलाविश्वात सध्या लगीनघाई सुरू असल्याचं पाहायला मिळत आहे. शाल्व किंजवडेकर, निखिल राजेशिर्के, रेश्मा शिंदे, कौमुदी वलोकर, किरण गायकवाड या कलाकारांच्या पाठोपाठ आता कन्यादान मालिकेत झळकलेला लोकप्रिय अभिनेता लग्नबंधनात अडकला आहे. अभिनेत्याच्या लग्नातील फोटो सोशल मीडियावर व्हायरल झाले आहेत. कन्यादान मालिकेत झळकलेला अभिनेता म्हणजेच Devesh Kale बोल्यावर चढला आहे. देवेशने काही दिवसांपूर्वीच पत्नीसह समुद्रकिनारी रोमॅन्टिक फोटो शेअर करत प्रेमाची जाहीर कबुली दिली होती. तर आता देवेश आणि सारिका लग्नबंधनात अडकले आहेत. देवेशने त्यांची लग्नपत्रिका स्वतः डिझाईन केली होती. आमची लग्नपत्रिका अशी झाली तयार, तुमच्यासाठी खास प्रेमाने सजवली, असं कॅप्शन देत लग्नपत्रिकेचा व्हिडिओ अभिनेत्याने सोशल मीडियावर शेअर केला होता. देवेश आणि सारिका या दोघांच्या नावाचं मिश्रण करून लग्नात या जोडप्याने सारा का सारा देवेश असं हॅशटॅग वापरलं होतं. देवेश काळेची पत्नी सारिका भणगे ही प्रसिद्ध सेलिब्रिटी छायाचित्रकार आहे. लग्न सोहळ्यात या जोडप्यांनी पारंपरिक लुक केल्याचं पाहायला मिळत आहे. कलाविश्वातील बरेच सेलिब्रिटी देवेश आणि सारिकाच्या लग्न सोहळ्यात उपस्थिती लावली होती. सध्या संपूर्ण कलाविश्वातून अभिनेत्यावर शुभेच्छांचा वर्षाव करण्यात येत आहे. तर अभिनेता देवेश काळेचा लग्नातील लुक तुम्हाला कसा वाटलाय नक्कीच कमेंट्समध्ये सांगा व अशाच मनोरंजन विश्वातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.